swarajyaher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
तर स्वराज्यहेरमध्ये सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघू शकता जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस या प्रचाराच्या प्रित्यर्थ या ठिकाणी संग्रामनगर ऐंशी गणातून राजेश्वरी कृष्णराज माने पाटील या भारतीय जनता पार्टीच्या वतीनं कमळ चिन्हावरती निवडणूक लढत आहेत आणि तसेच जिल्हा परिषद संग्रामनगर गण चाळीस यासाठी मेघाताई रामचंद्र खचरे यासुद्धा कमळ या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आपण बघू शकता आज या ठिकाणी संग्रामनगरमध्ये या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ संपूर्ण माने पाटील कुटुंब या ठिकाणी त्यांच्या प्रचारासाठी सक्रिय झालेला आहे. आपण बघू शकता आणि आपण त्यांच्याशी बातचीत पण करणार आहोत. तर आपण बघू शकता या ठिकाणी अकलूजचे मंडलाध्यक्ष सुजय भैया माने पाटील यांच्या सौभाग्यवती या सुद्धा यामध्ये प्रचारार्थी सक्रिय झालेल्या आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. वहिनी साहेब, काय सांगाल, आज आपण या संग्रामनगर गणामध्ये दोन्ही उमेदवारांच्या प्रचारार्थ या ठिकाणी संपूर्ण माने पाटील कुटुंब या ठिकाणी सक्रिय झालेलं आहे. काय वाटतं, आज तुम्ही जनसामान्यांचा सगळा कौल घेताय, काय वाटतं जनता तुम्हाला कशा प्रकारे कौल देते?
अ, नक्कीच पॉझिटिव्ह कौल मिळेल, कारण आम्ही स- फिरतोय रोज प्रचाराला, तर परिस्थिती चांगलीच नाही आहे इथे.
हम्म.
रस्ते, पाणी प्रश्न, कचरा, गटारी याचे मूलभूत ज्या सोयी आहेत त्याच म- लोकांना मिळालेल्या नाही आहेत.
हम्म.
ज्या लोकांना रोज रस्त्यावरून यायचं आहे तिथे पावसाळ्यात ॲक्सिडेंट असे प्रमाण वाढलेले आहेत. त्यामुळे आम्हाला एका एकंदरीत वाटतं की जे काही कौल होईल तो पॉझिटिव्हच होईल.
हम्म. निश्चित जनता तुम्हाला सहकार्य करेल.
नक्कीच करेल.
नाही, आपण बघू शकता की विरोधां विरोधकांमध्ये सुद्धा एक जे प्र ज्या प्रकारे पाच सहा पक्ष एकत्रित येऊन जो काय उमेदवार या ठिकाणी दिला आहे, म्हणजे विरोधकांनी पूर्ण एक वज्रमूठ बांधलेली दिसून येते आणि या ठिकाणी कुठेतरी माळशिरस तालुक्यामध्ये कमळ एकाकी पडले असं दिसून येत आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
नाही, एकाकी पडलेलंच नाहीये. सगळी जनता आमच्यासोबत आहे.
हम्म.
जनता आहे ती सुज्ञ आहे, सुशिक्षित नागरिक आहेत सगळे.
हम्म.
सगळ्यांना स्वतःचे प्रश्न माहिती आहेत आणि अ, मतदान करण्याचा योग्य ठिकाणी हक्क आहे. त्यामुळे जनता जरी बोलली नाही, जरी तुम्हाला तसं वाटत असेल, तर आम्हाला तसं वाटत नाही.
हम्म.
सगळी जनता आमच्यासोबत आहे. जे काही कौल आहे तो पॉझिटिव्ह होणार, सगळं छान व्यवस्थित होणार.
आता आपण संपूर्ण गणांमध्ये प्रचार करताय, फिरताय, प्रामुख्याने काय समस्या जाणवते तुम्हाला? म्हणजे ज्या गोष्टी या पाच वर्षामध्ये व्हायला हव्या होत्या त्या गोष्टी झाल्या नाहीत, प्रामुख्याने अशा कुठल्या गोष्टी आहेत?
प्रामुख्याने रस्ते, गटारी, स्वच्छता, कचरा, पाणी ह्याच आहेत समस्या, लाईट, सगळे ह्याच प्रश्न आहेत लोकांचे.
हम्म. आरोग्यविषयक काय लोकांच्या काय आहेत का गोष्टी?
हो, आरोग्याच्या खूप प्रश्न आहेत. जेव्हा पावसाळा येतो तेव्हा गटारीचं पाणी आणि रस्ता एका लेवलला येतो. जे लोक मजुरी करून कमवतात त्यांचं सगळा दवाखान्यावरही खर्च जातो. असे खूप प्रश्न आहेत लोकांचे.
हम्म, हम्म.
तर हे कुठेतरी सुटले पाहिजेत अशी आम्हाला वाटते, कळकळीची आमची भावना आहे ती. त्यासाठी आम्ही उतरलेलो आहे. आमच्या सग सोबत सगळ्या आमच्या काकी, आमच्या सगळ्या परिवार आमच्या सोबत आहे आणि आम्ही सगळे जनतेच्या सोबत आहे.
नाही, निश्चितपणे अ, आईसाहेब आपण बघू शकता की या संग्रामनगर वार्डामध्ये आपले जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत घड्याळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. आपण बघू शकता एक अ, पाच सहा दिवस झाले असतील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, हे आपल्यातून जाऊन एक पाच सहा दिवस होत आले. तर अ, काय सांगाल आईसाहेब की या ठिकाणी किंबहुना माळशिरस तालुक्यामध्ये कुठंतरी एक भावनिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न होतोय. आपण बघू शकता की सोशल मीडियाच्या माध्यमातून मेसेजेस फिरतायत की घड्याळाला मत म्हणजेच अजितदादांना खरी श्रद्धांजली, असे मेसेजेस या ठिकाणी फिरत आहेत. काय वाटतं तुम्हाला, याचा कुठंतरी त्यांना फायदा होईल?
पहिल्यांदा तर आम्ही अजितदादांना श्रद्धांजली वाहतो आणि अजितदादासुद्धा आमच्याच पक्षाचे आहेत.
हम्म.
अजितदादासुद्धा भाजपबरोबरच काम करत होते आणि आता सुनेत्रा वहिनी पण उपमुख्यमंत्री, पहिल्या उपमुख्यमंत्री, त्या पण आमच्यासोबतच आहेत.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला काही असं वाटणार नाही. अजितदादा पण आमच्यासोबत होते, आता वहिनीसाहेब पण आमच्यासोबतच आहेत.
हम्म, हम्म.
भाजपमधूनच आम्हाला सहकार्य, महायुतीचं सरकार आहे.
महायुतीचं सरकार आहे, सगळे एकत्र बसून आणि दादांचं काम म्हणजे लोकांसाठी होतं, तेच आम्ही पण करतोय, लोकांसाठीच काम करतोय. त्यामुळं
निश्चितपणे महाराष्ट्र राज्यामध्ये जरी युती असली तरी आज आपण बघू शकतो की दोन्ही राष्ट्रवादी कुठेतरी एकत्र येण्याच्या ज्या चर्चा चालू आहेत, म्हणजे दुखवटा असताना सुद्धा ह्या गोष्टी होत आहेत, कुठेतरी हे चुकीचं होत आहे असं वाटतं का तुम्हाला?
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र होणारच नव्हते. आपल्याला वरिष्ठांच्याकडून तसे संदेश मिळालेलेच आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
ही अफवा होती.
हे जनता नक्की विकासाला कौल देईल?
जनता विकासाला कौल देणार आहे. जनता आमच्या पाठीशी आहेत. जनतेचे मूलभूत प्रश्नसुद्धा पूर्ण केले नाहीत प्रस्थापितांनी.
हम्म, हम्म.
आता फिरताना आम्ही बघतोय, रस्ते असतील, गटारी असतील, बाकी पाणी असेल, अजिबात कुठेच सोय नाही आहे. त्याच्यामुळे जनता आमच्या पाठीशीच आहे.
निश्चितपणे. खूप खूप धन्यवाद आई साहेब. आपल्यासोबत म- Akluj मंडलाचे संग्रामनगरचे सदस्य व तसेच माळशिरस तालुक्याच्या वकील संघटनेचे सदस्य ॲडव्होकेट रवींद्र जाधव उर्फ रवी जाधव आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारणार. वकील साहेब, काय सांगाल, आपण आज एकतीस वर्ष झालं या गणामध्ये वास्तव्यास आहात, काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला बदल दिसून येतो किंवा हे मतदार रूपी जे मतदार आता मतदान करणार आहेत, काय वाटतं तुम्हाला, कशा प्रकारे सहकार्य करतील?
आज आज आपल्या झेडपीच्या उमेदवार मेघाताई कचरे आणि माने पाटील कुटुंबाच्या सुनबाई राजेश्वरी माने पाटील पंचायत समितीच्या उमेदवार यांच्या प्रचारासाठी पासष्ट बंगल्यामध्ये सयाजी राजनगरमध्ये आम्ही प्रचार करतोय आणि अतिशय दयनीय अवस्था ही आपण जर दाखवलं, रोड नाहीत ह्या भागामध्ये आणि रोडच्या महिला पन्नास पन्नास महिलांनी यासाठी आंदोलन केलेले आहेत. पावसाळ्यामध्ये गुडघ्या इतक्या चिखलातून महिलांना जावं लागतंय. काही अ, संग्रामनगर ग्रामपंचायत स्थापना साधारणपणे एकोणीसशे त्र्याण्णवला झाली आणि तेव्हापासून फक्त मोहिते पाटील कुटुंब हे अ, अ, मतापुरतं प्रचारासाठी येतं. त्यांना काहीही संग्रामनगर भागामध्ये लोकांचे जे बेसिक प्रश्न आहेत, रस्ते हे सुद्धा सोडवण्यास जमलेलं नाही. आणि माने पाटील कुटुंब, मग ते सदाशिवराव माने पाटील, त्या शाळेत मी पहिलीपासून शिक्षण घेतलेलं आहे. माने पाटील कुटुंब हे सामाजिक कार्य केलेलं आहेत आणि मोहिते पाटील कुटुंबावर त्यांनी काही खुनशी राजकारण केलेलं नाहीत. तर मोहिते पाटील कुटुंबाला त्र्याण्णवपासून ग्रामपंचायत त्यांच्याकडे दिलेली आहेत. पंधराचे पंधरा सदस्य होते, एक अपवाद फक्त एकदा विरोधात आलं. इतकी भक्ती त्यांच्यावर करून त्यांनी लोकांना काही न्याय दिलेला नाहीत, समस्या सोडवलेल्या नाहीत. हे पासष्ट ब- अतिशय बेसिक प्रश्न, रस्ते नाहीत पासष्ट बंगल्यामध्ये आणि ते काय नियोजन जमलेलं बी नाही आणि जमणार बी नाही. ते फक्त देवाभाऊच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसचं सरकार आहे आणि आरोग्यदूत रामदास रा राम सातपुते साहेब, आमने आमचे मंडळ अध्यक्ष सुजय भैया माने हे फक्त कमळच करू शकते. जरी त्याच्यामुळे बदल होणं गरजेचं आहे ना. अतिशय प्रचंड मताने विधानसभेला बत्तीसशे मतदान पोलिंग झालं आणि आता झेडपीच्या आणि पंचायत समितीला साधारणपणे प्र पस्तीसशे मतदान होईल, तर दोन हजार प्लस त्याच्यावरच मतदान. ह्या र जी दुरावस्था लोकांची मोहिते पाटील कुटुंबाने केलेली आहे, रस्ते गटरी, त्याला जनता कमळाचं बटन दाबून उत्तर देणार आहे. आणि आमच्या उमेदवार माने पाटील कुटुंबाच्या सुनबाई राजेश्वरी माने पाटील आणि झेडपीच्या उमेदवार मेघाताई कचरे ह्या विकासासाठी लोक कमळ बटन दाबणार आहे. आणि अंधभक्ती म मोहिते पाटील जे लोक केले आणि जे सुविधा देऊ शकले नाही त्याला कमळ दाबून जनता उत्तर देणार आहे.
धन्यवाद.